आता जलजीवनचा बट्ट्याबोळ झाला हे सगळ्यांना माहिती आहे. आता उन्हाळा अतिशय कडक आहे. मागच्या वर्षी माणिकडोह धरणामध्ये आजच्या तारखेला साधारण एकोणीस वीस टक्के पाणी साठा होता. आज अवघा आठ टक्के पाणी साठा आहे. तुम्ही म्हणताय पाणी कमी पडू देणार नाही, उन्हाळ्यात खाली पाणी जाणारच आहे. खालचे सगळे मंत्री, आमदार, खासदार अगदी धाव लावून बसलेले आहेत. तुम्ही जनतेला मागाशी आवाहन केलं, पाणी जपून वापरा, पाणीपट्टी भरा, कदाचित नंतर लाईटचं कनेक्शन सुद्धा सोडावं लागणार आहे.
कुठला बेस, कुठला आधार आहे या गोष्टीचा?
तर पाणी मागच्या वर्षी वीस टक्के होतं, कागदावर आहे, तुमच्याकडे कागद आलाय
कुठला कोण दाखवा ना कागद मला. कागद नाही माझ्याकडे कागद, मी माझ्याच कागदाची खरी बातमी तुम्हाला दिली आहे, ही खोटी बातमी तुम्हाला देतो
सर. माझ्या तुम्हाला मी कागद दाखवतो, पाटबंधारे विभागाचा कागद आहे, हे काय लगेच कॅमेरा पुढे दाखवतो
लगेच दाखवा. दाखव दाखव बाबा कागद आपला आता जरा हे असं कसं म्हणताय, कुणाचं ऐकताय तुम्ही मंडळी?
सर. आम्ही पाटबंधारे विभागाचं ऐकतो,
अरे बाबा आमदार बदललाय राजांनो.
आमदार बदल्याचा विषय वेगळा आहे.
अरे काय आज खरंच सांगतो मी बदललाय.
हे बघा, मागील वर्षी आजच्या तारखेला अठरा पॉईंट शहाऐंशी टक्के पाणी होतं.
अहो ऐका, हे बघा, हे पहा,
तीन नंबरचा वरचा कॉलम.
झालं असेल तर आपल्या दोन मिनिटं आपण चर्चा करू.
बंद करा.
हा खरंच पाहिजे ना तुम्हाला. काय हे सर कोण सांगतं काय?